संजयजी आंग्रे साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी, मी खरं तर सिद्धेश माणगावकर याचं मनापासून आभार व्यक्त करेन. अनेक वर्षांनी का असेना पण Devgadमध्ये एंट्री मला सिद्धेशमुळे बघायला मिळाली, त्यासाठी मी सिद्धेशचे आभार व्यक्त करतो. ही गोष्ट खरी आहे की अनेक वर्षांपासून मी त्याला ओळखतो. तो कॉलेजमध्ये रत्नागिरीला होता, मी तोपर्यंत माजी खासदार झालो होतो. एक टर्म खासदारकीची झाली होती आणि त्यानंतर सिद्धेश तिकडे मला वाटतं शिकायला होता. मी त्याच्या वडिलांना शब्द दिला होता की साहेब, त्याचा एक भाऊ रत्नागिरीमध्ये जरी माजी खासदार झाला असेल तरी त्याला कुठे अडचण येऊ देणार नाही, आणि म्हणून मी तिकडे तेव्हा तशी आमची ओळख तिकडे सुरू झाली. पण सिद्धेश एवढा चांगला बोलतो आणि एवढं सगळं चांगलं काम आपण युथ फोरमच्या माध्यमातून करताय, खरोखरच बघून मला फार समाधान वाटलं की असे कार्यक्रम जे फार आता क्वचित कुठेतरी असे कार्यक्रम कोणतरी घेत असतो आणि युथ फोरममध्ये आपण ह्या कार्यक्रमाबद्दल विचार करून तो इम्प्लिमेंट केला आहे. युथ फोरमच्या माध्यमातून आपण वेगवेगळे उपक्रम घेतच असाल, त्यांच्यामध्ये वेगळी शंका नाही, पण हे कार्यक्रम असे घेणं, रांगोळी स्पर्धा घेणं, वेगवेगळ्या उपक्रमामध्ये युवकांना इन्व्हॉल्व्ह करणं ही काळाची गरज आहे. कार्यक्रम किती मोठा आहे किती लहान आहे तो महत्त्वाचा नाही, कार्यक्रम कुठला आहे तो महत्त्वाचा, त्याच्यामध्ये किती टीमवर्क लागलं. आज जे माझ्यासमोर सगळे तरुण मला दिसत आहेत, खरोखरच मनाला समाधान वाटलं की आज ह्या स्टँडर्डची जी काही कामं असतील किंवा उपक्रम असेल ते आपण सगळे इकडे राबवत आहे. राजकीय लोक कार्यक्रम घेणं हे वेगळं आहे आणि यूथच्या माध्यमातून हे सगळे उपक्रम आपण जे राबवत आहे ते वेगळं आहे, त्याला स्टँडर्ड वेगळं आहे, ज्याचा उल्लेख आता सिद्धेशने त्याच्या मनोगतात केला. मला खरोखरच तुमचं कौतुक आहे. राजकारण येत जात असतं, कोणतरी जिंकत असतो, कोणतरी हरत असतो, पण आपली तरुण पिढी काय करते ना त्याच्यावरती आपलं भविष्य अवलंबून असतं. मी सगळे उतार चढाव बघितलेले आहेत, हारजीत बघितलेली आहे, पण ह्या वयामध्ये जे तुम्ही करताय ना ते मी माझ्या वयात, तुमच्या वयाचं जेव्हा मी होतो तेव्हा मी करत नव्हतो. आणि आजच्या ह्या सगळ्या तरुण मंडळीला आपल्याकडून ह्या युथ फोरम Devgad खरोखरच एक एक्झाम्पल आपण सेट केलं, एक उदाहरण आपण सेट केलं की तरुणांनी काय करावं, वेळ वाया न घालवता कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये वेळ घालवावा. म्हणून मी युथ फोरम Devgadचं मनापासून तुमचं कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो की आपण हे सगळे उपक्रम घेत असताना आपण समाजाची बांधिलकी जपताय. आपण जे उपक्रम कुठे ना कुठेतरी आपल्याला वाटत संपत चाललेले आहेत त्याच्यावर आपण लक्ष देऊन हे सगळं काम करताय. मी मनापासून आपल्याला खरोखरच आपलं कौतुक करतो, आपलं अभिनंदन करतो, आपल्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि आपण सगळे तरुण ह्या वयामध्ये, शिवसेना जेव्हा संघटना सुरू झाली होती सिद्धेश, तेव्हा आमचे साहेब नारायण राणे साहेब तुमच्याच सगळ्या वयांचे होते आणि आता मी शिवसेनेत आहे, तर वेगळं काही सांगायची काही गरज नाही. जी सुरुवात झाली तरुणांची, जी सुरुवात झाली तरुणांची संघटना म्हणजे शिवसेना, बरोबर ना? आणि 16व्या वर्षी साहेबांनी जे काही सभासदाचा फॉर्म भरला तो शिवसेनेचा भरला आणि त्यानंतर इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे राणे साहेबांचा. तर आपण हे सगळे तरुण आहात, आपल्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना खरोखरच काम करण्याची संधी आणि तुम्हाला योग्य दिशेने आपल्याला जर संघटनेचा वेळ असेल, मला असं लक्षात आलं तुम्हाला हे फोरम आणि या फोरमचं काम करत असताना आपल्याला एक संघटनेचा वेळ आहे, तेच वेळ जर आपण शिवसेनेसाठी वापरलं तर त्याचा एक वेगळा आउटपुट तुम्हाला मिळेल, सामाजिक दृष्टिकोन आपल्याला मिळेल आणि लवकरात लवकर ह्या सगळ्या युवकांना एक आकार येईल. आज बघा, राणे साहेबांनी तेव्हा 1990 मध्ये सुरुवात केली या जिल्ह्यामध्ये. आज ती जी टीम होती त्यांच्यातलेच जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, त्यांच्यापैकीच कोणतरी पंचायत समितीला सभापती झाला, कोण नगराध्यक्ष झाला, वेगवेगळ्या स्तरावर ही कोण माजी आमदार झाले, राजन तेली साहेब हे नंतर माजी आमदार झाले. मला वाटतं जीजी उपरकर कधी आमदार नाही ना झाले, झाले का? MLC ला झाले, MLC ला. हे सगळे तरुण त्या काळातले, मी यांना हे पटेल साहेब इकडे बसले त्यांना मी लहानपणापासून <clears throat> त्यांना मी बघतोय. तुम्हाला जर योग्य मार्गदर्शन आणि योग्य दिशा जर आपल्याला हवी असेल तर शिवसेनेसारखी दुसरी संघटना तुम्हाला मिळूच शकत नाही, एवढं मी तुम्हाला आज या निमित्ताने सांगतो. आज काय राजकीय भाषण करायचं नव्हतं, आज तुम्ही बोलवलं आणि शिवसेनेमध्ये आम्ही जोरात कामाला आता लागलेलो आहे, उतरलेलो आहे आणि एवढे सगळे तरुण माझ्यासमोर दिसले आणि तरुणांना वेड कुठला आहे तर शिवसेनेचा आहे, धनुष्यबाणाचा आहे आणि तोच धनुष्यबाण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला दिला आणि आपण तेच घेऊन आज मैदानात उतरलेलो आहे. मला अतिशय मनापासून आवडेल जर आपल्यापैकी अनेक जण या संघटनेमध्ये काम करतील, योग्य संघटनेमध्ये भाग घेतील, मला खरोखरच मनापासून आवडेल, पण तो भाग वेगळा, त्याच्यासाठी मी नंतर कधीतरी सभासदाचा फॉर्म घेऊन येईल, पण आजची ती वेळ नाही.
आज आपण सगळ्यांनी मला इथे बोलवलं, उशिरा का असेना मला इथे हे सगळं बघायची संधी मिळाली, सिद्धेशला आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना भेटायची संधी मिळाली. आपण असंच काम करत राहा. माझा कुठे खारीचा वाटा तुला जेव्हा वाटेल तेव्हा तुला काही वेगळं सांगायची काही गरज नाही, मी तुझाच माणूस आहे. कधी तुमच्या ह्या युथ फोरम देवगडमध्ये मला एक सभासद केला तरी माझी काय हरकत नाही. मी सभासद होऊ शकतो, अनेक ठिकाणी मी सभासद आहे आणि मला घेतल्यावर फायदाच होईल भाऊ. सिद्धेशला माहिती आहे आपला कलर रत्नागिरीत बघितलाय त्यांनी, म्हणून आपल्याला घेतला तर फायदाच आहे. मी तुमचा यूथ फोरम देवगडचा एक भाग म्हणून समजा आणि मला कधी हक्काचा माणूस म्हणून, हक्काचा भाऊ म्हणून मला कधीही बोलवा, मी तुमच्या हाकेला हो दिल्याशिवाय राहणार नाही. एवढा आज मी या निमित्ताने आपल्याला शब्द देतो. परत एकदा कार्यक्रमाला उशीर झाला, थोडा पोचायला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण माझं स्वागत केलं, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मान सन्मान स्वागत केलं, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.